जसं की बघा, आपल्याला म्हणजे आजपर्यंत जे काय सांगितलं जाते की नाही, बोंडाळी बोंडाळी, जे मुख्य रोग आहे बोंडसड आहे. जसं की आपण गेल्या 5 वर्षापासून कृषी विद्यापीठाला निवेदन द्यायला की बुवा याच्यावर काहीतरी संशोधन करा. कृषी विद्यापीठ ऐकायला तयार नाही किंवा मग जे काय आपले लोक शास्त्रज्ञ आहेत किंवा जे काय शेती आपण करतो, समजा आपण आपले शेतकरी जवळपास 40, 50, 60% लोक मान्यच करायला तयार नाहीत की बुवा बोंडसड आहे म्हणून. आता महत्वाचं आहे बोंडसड ते सडते नंतर आळी येते. आता बऱ्याच लोकांना प्रश्न पडते, मग आमच्या शेतात तर सुरुवातीला आळी येते. सुरुवातीला जी आळी दिसते आपल्याला, हे बोंड सडण्याचा त्याचा काही संबंध नाही. सुरुवातीला जी आळी असते ते नॉन बीटीवर असते. जसं की आपण नॉन बीटी झाडं सगळे उपटून काढतो. आता बोंड जे सड आहे आणि त्यापासून येणारी जी आळी आहे, हे जे आहे समजा संशोधन हे जोपर्यंत होत नाही, जसं की आम्ही 5 वर्षापासून म्हणतो विद्यापीठात 4-5 वर्षापासून की बुवा याच्यावर संशोधन करा. आता जिथं जास्त काळी जमीन आहे, समजा 70-80 फूट काळी आहे, त्या ठिकाणी तर 80% सड येते बोंडसड. आता बोंडसड म्हणलं की शेतकरी लय कन्फ्युज राहते, बा बोंडसड राहते कशी. आता यामध्ये 3-4 प्रकारची बोंडसड आहे बघा. जसं की आता तुम्हाला दाखवतो, या आपल्या प्लॉटमध्ये कमी येते समजा, पारंपरिक मध्ये जास्त येते. आता हे बघा, हे जे सड आहे आता हे वरून झालं, जसं गरमी राहते की नाही, थोडं बघू द्या सगळ्यांना. आता हे जे आहे गरमीनं झालं वरून, समजा गरमी आहे किंवा पाणी लय पडलं, सूर्यप्रकाश नाही पडला, त्याच्यामुळे हे होते. याच्यानं आपलं नुकसान तेवढं नाही होत, याच्यानं होईल जरी 3-4 क्विंटलचं, पण सगळ्यात जास्त जे नुकसान होते आपल्याला बघा. आता हे बोंड आहे समजा, आता हे तुम्हाला वरून काही याच्यामध्ये दिसते काय आळी वगैरे गेलेली काय दिसते का? एकदम फ्रेश आहे ना. पण या बोंडामध्ये बघा, आता हे जे साईट आहे, आता हे साईड सडली आता या अंदरून. आता हे सडली कशी हे पण पाहू आपण. वरून दिसायली का आपल्याला? झूम करा थोडं, या इकडे थोडं. हे पाय सडले, सडले की नाही? सडलं नाही. आता हे काय झालं, सडलं. आता हे सडते नंतर याच्यामध्ये आळी येते 8 दिवसात, याला आपण काय म्हणतो, बोंडाळी म्हणतो. हे सगळ्यात शेवटची स्टेप आहे, हे सगळ्यात शेवटची स्टेप आहे. पहिली स्टेप कशी राहते ते पण ओळखणं महत्वाचं आहे. बस सुरुवातीला हे येते कसं. आता बघा, हे सुरुवात आहे समजा. आता याच्यामध्ये काय आहे, या साईडनं सुरुवात झाली, हे झाली सुरुवात, हे पहिली स्टेज झाले, झाली ना पहिली स्टेज. हे सुरुवातीला असं होते, म्हणजे ज्या सुरुवातीला कथ्या कलर डाग आहे त्याच्यात कुठं आळी आहे आता? आहे याच्यात आळी? जे कृषी विद्यापीठ सांगते आपल्याला आळी आहे, त्याच्यात कुठं आळी आहे? आहे याच्यात नाही ना. हे पहिली स्टेज होय, हे अशा प्रकारे होते. दुसरी स्टेज जे आहे समजा, आता हे दुसरी झाली, हे मोठं झालं की नाही? ते झालं मधात हे. आता हे सुरुवातीला येते, नंतर येते येते की नाही. आता तिसरी जी स्टेज आहे एकदम, म्हणजे ज्याला आपण डायरेक्ट होतो.
हे सेकंड समजा स्टेज झाली. हे आपण पहिले पाहिले की नाही, हे सगळे स्टेज, हे सेकंड स्टेज आपण पहिले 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 हे होते, नंतर चौथे ना शेवटी सगळं होते. तीन स्टेज झाल्या. हे कृषी विभाग काय आपलं कोण मुख्य रोग याच्या नंतर आपल्याला म्हणतो. वगैरे आहे का कोणी? त्याच्यावर जोपर्यंत होणार नाही तोपर्यंत आपल्याला आणि हे जर.